मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. कोल्हार घोटी रोडवरती पथिक पेट्रोल पंपाच्या जवळ दुचाकी आणि इनोव्हा गाडीचा भीषण अपघात झालाय. या अपघाताचं सीसीटीव्ही फुटेज हे समोर आलंय. इनोव्हा गाडी या गाडी चालकानं रस्त्यामधील खड्डा चुकवण्याच्या प्रयत्नामध्ये अचानक वळण घेतल्यानं समोरून येणारी मोटरसायकल इनोव्हा गाडीवरती धडकली. यामध्ये गाडी चालकाची चुकी असल्याचं सीसीटीव्हीमध्ये समोर आलं आहे. ही गाडी अंबड येथील असल्याचं कळतंय. हा अपघात इतका भयानक होता की दुचाकीवरील तीनही व्यक्ती गाडीवरनं उंच उडून आदळल्या गेल्या. तिघांवरती सध्या उपचार सुरू आहे. मात्र अपघातामधील रामचंद्र मेंगाळ हे गंभीर जखमी आहेत. त्यांना संगमनेर इथे हलवण्यात आलंय. तर एका मुलीचा पाय मोडला आहे. सीसीटीव्ही फुटेजवरनं हा अपघात गाडी चालकाच्या निष्काळजीपणामुळे घडल्याचं स्पष्टपणे दिसतंय. वाहन चालवताना भान राखणं हे महत्त्वाचं आहे, नाहीतर आपल्या निष्काळजीपणामुळे निष्पाप व्यक्तीला नाहक आयुष्यभर त्रास सहन करावा लागतो. सचिन खरात, सी चोवीस तास, अकोले.